माजी नगरसेविका नूतन देवीदास पगारे यांच्या तरुण मुलाच्या हत्येने मनमाड शहर हादरलं असून जुन्या भांडणाची कुरापत काढून टोळक्याने या तरुणाचा निर्घृणपणे हत्या केली आहे. शुभम देवीदास पगारे असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. रात्री शुभम घरी जात असताना शहरातील स्टेडियम परिसरात टोळक्याने हत्याराने वार केले. त्यात गंभीर जखमी झाला होता. त्याला शासकीय रुग्णालयात दाखल केल्यानंतर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे नातेवाईक आणि परिसरातील नागरिक संतप्त झाले आणि त्यांनी आरोपींना अटक करण्याची मागणी पोलीस स्टेशनवर मोर्चा काढून केली आहे. या घटनेमुळे शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली असल्यामुळे पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल झाला पाहिजे. मनमाड शहरातील आंबेडकर चौक येथे दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजेच्या सुमारास वाढदिवस साजरा होत असलेल्या कार्यक्रमामध्ये जून जुने भांडणाच्या कुरा कारणामुळे मयत शुभम देवीदास पगारे वय वर्ष सत्तावीस व दादू बाळासाहेब सुदमे वय वर्ष तेवीस व इतर तीन अनोळखी इसम यांच्यात तुंबळ हारामारी झाली. यात मयत शुभम देवीदास पगारे याच्या छातीत चॉपर खूप लासल्याने तो जखमी झाला, परंतु मयत शुभमने ती छाती खुपसलेल्या चॉपरने दादू सुदमे याच्यावर वार केले, परंतु समोरील तीन इसमांपुढे दम धरू शकला नाही. मयत शुभम nashik सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार चालू असताना मयत झाला आहे. दादू बाळासाहेब सुदमे याच्यावर मालेगाव सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. Lokshastra Newsसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.